भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई येथे नागरिकांचे आरोग्य धोक्यात, औषध आणि अन्न प्रशासनाचे दुर्लक्ष. भोकरदन तालुक्यातील पिंपळगाव रेणुकाई सर्वात मोठी बाजारपेठ आहे. येथे परिसरातील अनेक छोट्या गावांमधून येणाऱ्या नागरिकांची मोठी संख्या आहे. येथील बाजारपेठेतून अनेक खाद्यपदार्थांची खरेदी विक्री केली जाते, परंतु किराणा दुकानामधून मुदतबाह्य खाद्यपदार्थांची खरेदी विक्री केली जात असून कारणे विचारल्यास दुकानदार अरेरावीची भाषा करतात. शिवाय आमचे कुणीही काही वाकडे करू शकत नाही, आमचे हात वरपर्यंत आहेत, आम्ही अधिकाऱ्यांना पैसे देतो अशी दमदाटी ग्राहकांना करतात. त्यामुळे या परिस्थितीला ग्राहक जाम वैतागले आहेत. शिवाय अनेक बिकानेरमधून वाढदिवसानिमित्त देण्यात येणारा केक खराब झालेला असतो व पेढ्यांमध्ये अळ्या असतात. त्यामुळे निश्चितच ग्राहक नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. सविस्तर वृत्त असे की पिंपळगाव रेणुकाई येथील एका बिकानेरमधून ग्राहकांनी मंदिरातील प्रसादासाठी पेढ्यांची खरेदी केली असता त्या पेढ्यांमध्ये चक्क जिवंत अळ्या आढळून आल्या. ग्राहकांनी तात्काळ संबंधित बिकानेर चालकाकडे तक्रार केली असता बिकानेर चालकाने ग्राहकांनाच मुजुरीची भाषा वापरली. यावर ग्राहकही दुकानदाराला ताकीद देत दूषित पदार्थ न विकण्याचा सल्ला दिला. मात्र दुकानदार काही ऐकण्यास तयार नव्हता आणि ग्राहकांनाच आम्ही विकू, तुम्ही काय करणार ते करा अशा भाषेत ग्राहकांनाच उलट शिवीगाळ केली. त्यामुळे ग्राहक आता वरिष्ठांकडे तक्रार करणार असल्याचे म्हटले जात आहेत. आम्ही अधिकाऱ्यांना पैसे देतो. संबंधित दुकानदाराने खराब झालेला खाद्यपदार्थ विक्री केले आणि ग्राहकांनी विचारणा केली असता आमची तक्रार कुठे करायची ते करा, आम्हाला काही होत नाही, कारण आम्ही वरच्या अधिकाऱ्यांना पैसे देतो असे दुकानदारांनी स्पष्ट सांगितले. त्यामुळे आता ग्राहकही संतापले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे या संबंधित दुकानदार व बिकानेरबाबत तक्रार करणार असल्याचे सांगितले आहे. आणि मुदतबाह्य खाद्यपदार्थ विकणाऱ्या तसेच दूषित खाद्यपदार्थ विकणाऱ्या बिकानेर चालक आणि दुकानदार यांच्यावर कारवाई झाली नाही तर मात्र आम्ही आंदोलन करणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. पिंपळगाव रेणुका येथील बिकानेरमधून शनिवारी मंदिरात वाटण्यासाठी प्रसाद म्हणून पेढे आणले होते, परंतु या पेढ्यांमध्ये चक्क जिवंत अळ्या आढळून आल्या. आम्ही तात्काळ पिंपळगाव रेणुकाई येथे जाऊन बिकानेर चालकास या संबंधित विचारले असता त्याने अरेरावीची भाषा वापरली आणि आमचे हात वरपर्यंत आहेत अशा शब्दात आम्हाला शिवीगाळ केली असता अमोल मिसाळ, ग्राहक, रेलगाव यांनी सांगितले आहेत. पिंपळगाव रेणुकाई येथील अनेक किराणा दुकानामधून मुदतबाह्य सील पॅक बंद खाद्यपदार्थांची विक्री केली जात आहे.
या संबंधित अनेक वेळा दुकानदारास जाब विचारला असता आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही अशा शब्दात दुकानदारांनी ग्राहकांना सुनावले. त्यामुळे ते सर्रास मुदतबाह्य खाद्यपदार्थांची विक्री करत आहेत. त्यामुळे नागरिकांसह बालकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. यावर लवकरात लवकर वरिष्ठांकडून कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. News reporter Hari Borade, Zee India चोवीस तास न्यूज चॅनल, जालना.